कोरोनाच्या साथीमुळे गेल्या 2 वर्षानंतर 31 ऑगस्ट 2022 पासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली असून सकाळपासून गणेश भक्तांकडून मंदिरे, सार्वजनिक मंडप, घरोघरी गणपतीची स्थापना करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यंदा 10 दिवसीय गणेशोत्सवाची सार्वजनिकरित्या सुरुवात झाली आहे. खामगाव शहरात आनंद मंगल कार्यालय येथून वाळू मातीच्या मूर्त्या तसेच फरशी मेन रोड शिवाजी वेस आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथून श्री गणेशाच्या मूर्तीची खरेदी करण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषाने गल्ली, मुख्य चौक ते ग्रामीण भाग, घरोघरी खामगाव दुमदुमून गेला. भाविकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सार्वजनिक मंडळांकडून मोठ्या संख्येने भाविक विराजे बाप्पांचे दर्शन घेत आहेत. सर्वत्र श्रद्धेचे आणि उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. खामगाव शहरातील सर्व गणेश मंदिरांमध्ये सकाळपासून गणेशोत्सव निमित्त भाविक प्रार्थना करताना दिसत आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाच्या मूर्तींना खास सजवण्यात आले. याचसोबत मंदिरावर विविध प्रकारची लाइटिंग व दिवे प्रज्वलित करण्यात आले आहे. श्री गणेशाच्या पूजेसाठी व सजावटीसाठी श्री गणेशाचे भक्त जिलेटिन, आकर्षक कागदी फुले व पूजा अर्चना सामग्री आदी खरेदी करताना दिसत आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.